रामकृष्ण हरी. आजचा असा एक प्रश्न आहे की तुकोबारायांनी गाथा का लिहिला? <clears throat> संत तुकाराम महाराजांनी जो गाथा लिहिला तो गाथा लिहिण्याचं कारण नेमकं काय? तुकोबारायांनी जो गाथा लिहिला तो गाथा लिहित असताना त्यांनी डोळ्यासमोर काय उद्देश ठेवून गाथा लिहिला असेल बाबा, काय कारण असेल गाथा लिहिण्याचं, याविषयी थोडं स्पष्टीकरण बघायचं. याविषयी जर आपण पुष्कळ लोकांचे जर मत बघायचे ठरवलं त्यावर अनेक मत निघू शकतात. काही लोकांचं असं म्हणणं असू शकतं की तुकोबारायांनी जो गाथा लिहिला तो गाथा कीर्तन करण्यासाठी लिहिला, कारण की कीर्तन करायचं म्हणलं की काय लागतं, अभंग घ्यावा लागतो. त्यामुळे तुकोबारायांनी जो गाथा लिहिला तो कशासाठी लिहिला, कीर्तन करण्यासाठी लिहिला. काही लोक म्हणतात तुकोबारायांनी जो गाथा लिहिला तो प्रवचन करण्यासाठी लिहिला. आता प्रवचनाला काहीतरी विषय घ्यावा लागतो, म्हणून काय करायचं, संतांचे शब्दच घ्यावा लागतात, म्हणून तुकोबारायांनी जो गाथा लिहिला तो प्रवचन करण्यासाठी लिहिला, असंही कोणी म्हणू शकतं. डबल तिसरं जर कारण बघायचं झालं तर काही लोक असंही म्हणू शकतात की संप्रदायामध्ये भजन काय आहे, प्रमाण आहे. तुका म्हणे येते भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. भजन करायचं, गायन करायचं, भगवंताचं वर्णन करायचं आणि भजन करण्यासाठी काहीतरी पद लागतं, म्हणून तुकोबारायांनी अभंग लिहिले असंही काहीला वाटन. कारण की हल्लीच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर जास्तीत जास्त कीर्तन, प्रवचन, भजन याच्यासाठी तुकोबारायाचे अभंग वापरले जातात, आपण ते समाजामध्ये पाहतो. पण तुकोबारायांचा मूळ उद्देश नेमका काय आहे? तुकोबारायांनी जे अभंग लिहिले ते कीर्तन करण्यासाठी लिहिले का प्रवचन करण्यासाठी लिहिले का भजन करण्यासाठी लिहिले का अन्य दुसरं काही कारण असेल तुकोबारायांच्या समोर, काय नेमकं काय उद्देश होता असं जर बघायचं झालं तर तुकोबारायांनी जो गाथा लिहिला तो कोणासाठी लिहिला, तर ज्यांना संस्कृतमध्ये ज्ञान नाही. आता आपण जर बघितलं, मानव देह हा मोक्ष प्राप्तीसाठी मिळालेला आहे, आपल्याला माहित आहे. हा दुर्लभ मानव देह कशासाठी मिळाला, तर मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठी, मानवाचं कल्याण करून घेण्यासाठी हा भगवंताने काय केला, कृपा करून आपल्याला मानव देह दिला. पण सर्वांना संस्कृत भाषा कळते असं नाही, सर्वांना वेदाचा तर सर्वांना अधिकार नाहीच, पण गीता असेल, भागवत असेल, याच्यातही काय होत नाही आपल्याला, पुराण असेल, उपनिषद असेल, याचा सर्वांनाच अर्थ कळतो असं नाही का, तर ते संस्कृतमध्ये आहे आणि संस्कृत भाषा काही सर्वांना कळत नाही. आणि जर आता त्याला संस्कृत भाषा कळतच नाही, त्यालाही जर आपलं कल्याण करून घ्यायचं असेल मग त्याला कसं कल्याण करून घेता येईल?
हा उद्देश तुकोबारायांनी डोळ्यासमोर ठेवला आणि सर्वांना समजेल अशा साध्या भाषेमध्ये काय केलं तुकोबारायांनी? गाथा लिहिला. आणि तुकोबाराय स्वतः सांगतात, तुकोबारायला कोणीतरी विचारलं असावं, तुकोबाराय तुम्ही जो गाथा लिहिता, तुम्ही जे अभंग तयार करता, ती अभंग लिहिण्याचा तुमचा उद्देश काय आहे असं विचारल्याच्या नंतर तुकोबाराय सांगतात, बाबा मी जे अभंग तयार करतो, जे अभंग लिहितो त्याचा एकच हेतू आहे, मला कोणाकडून संपत्ती मिळावी, मान मिळावा, काही हेतू नाही, फक्त एक हेतू आहे, एक हेतू, तो म्हणजे हितावरी यावे कोणी बोलिलो या भावे, कोणी हितावरी यावे या भावे बोलिलो. कोणीतरी काय करावं, आपल्या हित करून घ्यावं, आपलं कल्याण करून घ्यावं या उद्देशाने मी गाथा लिहिला. नवे नवे कीर्तनासाठी मी गाथा लिहिला नाही, असं कुठेही प्रमाण नाही की तुकोबारायांनी गाथा जो लिहिला तो कीर्तनासाठी लिहिला, प्रवचनासाठी लिहिला, भजनासाठी लिहिला, असं कुठेही प्रमाण नाही. उलट तुकोबाराय सांगतात, उलट हितावर यावे, हित करून घ्यावं याच्यासाठीच मी गाथा लिहिला, हाच तुकोबारायाचा मूळ उद्देश आहे असं स्वतः तुकोबाराय सांगतात. हितावर यावे कोणी बोलिलो या भावे. मी जो गाथा लिहिला तो काय आहे तर हित करून घेण्यासाठी लिहिला. म्हणून तुकोबारायांचा गाथा कोणीही श्रवण करून, चिंतन करून, त्याचं वाचन करून कोणीही हित करून घेऊ शकतं, कोणीही आपलं कल्याण करून घेऊ शकतं. तुकोबारायांचा जर मूळ हेतू जर काय असेल, फक्त हेच यावत मानवाचं कल्याण व्हावं, हाच हेतू तुकोबारायांचा आहे. रामकृष्ण हरी.